हाय गाईज, आज आपण बनवणार आहोत ज्वारीची भाकरी. अगदी मऊ लुसलुशीत, पातळ, छान टम्म फुगलेली अशी ज्वारीची भाकरी. चला तर मग पाहूया आपण ज्वारीची भाकरी कशी करायची. पहा किती सुंदर आणि मऊ अशा आपल्या ज्वारीच्या भाकरी झालेल्या आहेत. अगदी छान आणि पातळ अशा आपली ज्वारीची भाकरी झालेली आहे. त्यासाठी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे मी. 3 ते 4 भाकरीसाठी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ज्वारीचं पीठ भाकरीसाठी आपल्याला एकदम बारीक चालत नाही, अगदी थोडंसं जाडसर दळलेलं असेल तर भाकरी आपली छान अशी येते. हे पहा, आता पीठ चाळून घेतलेले आपण. आता याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालणार आहे. थोडंसं पीठ मी साईडला ठेवलेलं आहे थापण्यासाठी. आता तव्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घेणार आहे. गरम पाण्यामुळे आपल्या पिठाला छान चिकटपणा येतो, भाकरी आपली चिरत नाही थापताना, त्यासाठी आपण गरम पाणी घ्यायचं आहे. अगदी थोडंसं घेतलेलं आहे मी. आता हे गरम असल्यामुळे उलटण्याच्या साहाय्याने आधी हलवून घ्यायचं आहे, आपल्याला हाताने एकदम मळायचं नाही. आता पीठ आपल्याला व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ मळत असताना आपण थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. एकदम जास्त पाणी असं घालायचं नाहीये, अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण हे थंड पाणी वापरत आहे. पीठ आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी घट्टही नाही आणि पातळही नाही. आणि दोन्ही हाताने आपल्याला पीठ एकदम छान असं मळून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अगदी एकसारखं मऊ लुसलुशीत असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही नवीन जरी असाल तरी अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुमची भाकरी नक्की चांगली येईल, अजिबात बिघडणार नाही. आता आपलं पीठ बघा किती छान मळून झालेलं आहे. पहा आता आपलं पीठ किती मऊ आणि छान झालेलं आहे. आता याच्यातला एक गोळा काढून घेणार आहे मी. एक मोठा गोळा काढून घ्यायचा आहे आपल्याला सर्वसाधारण. आणि पुन्हा थोडंसं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे पाण्याचा हात घेऊन. आणि आता आपल्याला हा गोळा असा गोल गोल करून घ्यायचा आहे हातावरती. त्यानंतर आपल्याला परातीमध्ये थोडंसं सुकं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती गोळा ठेवून आपल्याला आता याची भाकरी थापायची आहे. पीठ हाताला सुद्धा थोडंसं लावून घ्यायचं आहे, म्हणजे भाकरी थापत असताना आपल्या हाताला ती चिकटणार नाही. भाकरी अगदी गोल आणि व्यवस्थित येते आपली. एका हाताने थापून मी एका हाताने थोडंसं त्याला सपोर्ट दिलेला आहे, कारण की भाकरी अगदी गोल होण्यासाठी. आणि थोडी मोठी गोल झाल्यानंतर आपण दोन्ही हाताने अशी व्यवस्थित थापून घ्यायची आहे. पहा आता आपली भाकरी किती मस्त झालेली आहे, अगदी पातळ, पांढरी शुभ्र आणि गोल झालेली आहे. हे पहा, आता ही भाकरी आपल्याला हातावरती उचलून घ्यायची आणि तव्यात टाकायची. लगेचच त्याला आपण पाणी लावून घ्यायचं. आता थोडंसं पाणी सुकल्यानंतर आपण भाकरी लगेच पलटी मारून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने.
त्यानंतर आपली भाकरी पूर्ण व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. खालच्या बाजूने आपल्याला ती अगदी व्यवस्थित पचल्यानंतरच आपल्याला ती पलटी मारायची आहे. हे पहा, आता बारीक बारीक आपले अगदी डाग पडलेले आहेत त्याला, म्हणजे आपली भाकरी छान पचलेली आहे खालून. आणि त्यानंतर ती आता पहा, आपण पलटी मारल्यानंतर किती छान फुगलेली आहे, अगदी टुम्म अशी. हे पहा, आता फास्ट गॅस करून आपल्याला ही भाकरी शेकून घ्यायची आहे. गॅसवरती अशा पद्धतीने आपल्याला ही शेकून घ्यायची आहे, म्हणजे आपली भाकरी अगदी मऊसुद्धा होणार नाही आणि कडकही बनणार नाही, अगदी छान अशी भाकरी आपली तयार होईल. आणि तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने अशी जर भाकरी केली तर तुमची सुद्धा अशीच टम्म फुगलेली, पांढरी शुभ्र, मऊ लुसलुशीत अशी भाकरी आपली तयार होणार आहे. अशी जर छान भाकरी झाली तर अगदी सगळ्यांना आवडेल, अगदी न खाणारे सुद्धा अगदी आवडीने भाकरी खातील. अशा प्रकारे आपल्या सर्व भाकरी करून तयार झालेल्या आहेत. पहा किती छान आणि मऊ लुसलुशीत आपल्या भाकरी झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.